माझं नाव संपत शिंदे, राहणार लवित, नाशिकमध्येच राहतो. तर आमच्या लग्नाला सत्तावीस वर्षे झाले होते. तर आम्ही खूप ट्रीटमेंट घेतली. नाशिकमधले जेवढे नामवंत डॉक्टर होते त्यांच्याकडे ट्रीटमेंट केली, पण तरी पण आम्हाला काही फरक नाही पडला. त्याच्यानंतर मग आम्ही सोडून दिलं होतं. मग असंच आम्ही एक दिवस अ, सरांची टी व्हीवर मुलाखत बघितली डॉक्टर मळगावकरांची. तर मग माझ्या मिसेसनी मला सांगितलं, बा हे डॉक्टर बा वाटतंय बा चांगले आहे बा, तर आपण एक दिवस तरी बा जाऊन बघू बा. तर मी तिला म्हणलो, काय असेच राहते सगळे डॉक्टर म्हणलो, तेव्हा ते नाही जायचं. पण ती म्हण नाही, मग शेवटचं भाऊ बघू बा आपण. मग आम्ही गेलो, डॉक्टर सर म्हणले काही काळजी करू नका, तुम्हाला एक वर्षात तुम्हाला बाळ तुमच्या मांडीवर असेल. आणि त्याप्रमाणे मग आम्ही इथं ट्रीटमेंट केली. तर आम्हाला खरंच डॉक्टरांनी एक वर्षामध्ये आम्हाला बाळ आम्हाला दिलं. त्या डॉक्टरांची खूप खूप आभारी आहे आम्ही.
माझे नाव सुनीता संपत शिंदे, कंपोस्ट लवित ना तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. आम्ही राहायला नाशिकमध्येच आहे. तर आमच्या लग्नाला सत्तावीस वर्षे पूर्ण झालेले होते. आम्ही खूप जिथं नाही तिथं ट्रीटमेंट पूर्ण केलं, पण आम्हाला कुठंच रिझल्ट आला नाही. तर मी असेच एक दिवस टी व्ही बघत होते, तेव्हा ड डॉक्टरांची मुलाखत बघितली आहे मी, डॉक्टर मुळगावकर म्हणून. तर मग मला थोडं बरं वाटलं बघ बघितल्यानंतर.
काय घेतलं? धर पाणी, धर पाणी.
मग मी म्हटलं नाही, आता सर एवढी शेवटची ट्रीटमेंट करायची, बाकी कुठंच जायचं नाही, मग मीच बोलणार नाही.
हे पाय, ही खातो की ही पण करतो आपण.
मग इथं आलो, इथं डॉक्टर बरोबर बोललो आणि डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला जर माझ्यावर विश्वास ठेवायचा तर बारा महिन्याच्या आत तुमच्या मांडीवर बाळ खेळायला.
आपण होती.
खरंच तसंच केलं त्यांनी. तर नरहरी मुळगावकर डॉ डॉक्टर आणि तसेच सोनाली मॅडम, इथला स्टॉफ सर्व पण छान आहे.
ही बाई राहिलं पाय.
धन्यवाद.